नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण अभ्यासत आहोत समाजशास्त्र प्रकरण क्रमांक सहा, भारतातील सामाजिक समस्या. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण घरगुती हिंसाचार या एका उपघटकाचा अभ्यास केला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहावा उपघटक आणि भारतातील एक अत्यंत भयानक असलेली समस्या म्हणजे व्यसन, यामध्ये मद्य, आंतरजाल आणि भ्रमणध्वनी या तीन मुद्द्यांच्याद्वारे आपण व्यसन या भारतातील सामाजिक समस्येचा आढावा घेणार आहोत. यामध्ये आंतरजाल म्हणजे इंटरनेट हे आपण लक्षात घ्यायला हवं. व्यसन किंवा व्यसनाधीनता म्हणजे तरी काय? सामान्यतः एखादा व्यक्ती जेव्हा मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मद्य किंवा अंमली पदार्थ किंवा इंटरनेट किंवा भ्रमणध्वनी यांच्यावर अवलंबून राहतो किंवा त्याच्या अवलंबित्व वाढत जाते, त्या अवस्थेला व्यसनाधीनता असे म्हणतात. विशेषतः व्यसनाधीन व्यक्तींना अशा गोष्टींची तीव्र इच्छा होत असते की त्यांच्या अशा पदार्थावरील अवलंबित्व हळूहळू वाढत जाते. व्यसनाधीन व्यक्ती असे पदार्थ मिळविण्याकरिता कोणत्याही थराला जाऊ शकतात, त्यालाच आपण व्यसन म्हणू शकतो. आणि म्हणून जर हे पदार्थ मिळाले नाहीत तर त्यांना पराकोटीचा राग येतो, त्यांना हिंसा निर्माण होते आणि मानसिक अस्वस्थता अशा भावना त्या व्यक्तीस अनावर होतात. आणि अशा शारीरिक आणि मानसिक अवलंबित्वाचा त्या व्यक्ती आणि समाजावर मोठ्या प्रमाणात घातक परिणाम होतो. भारतीय समाजामध्ये व्यसनांचे अनेक प्रकार आहेत, पण यापैकी आपण तीन प्रकारच्या व्यसनांचा आढावा आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हे तीन व्यसन आहेत ते म्हणजे नंबर एक अ मादक किंवा अंमली पदार्थांचे व्यसन, ब आंतरजालाचे व्यसन आणि क भ्रमणध्वनीचे व्यसन. या तीनही व्यसनांचा आपण थोडक्यात आढावा घेऊ. सुरुवात करूयात मादक किंवा अंमली पदार्थांचे व्यसन. हा नेमका काय प्रकार असतो तो आपण अगोदर जाणून घेऊयात. मादक पदार्थाचा किंवा अंमली पदार्थाच्या व्यसनाचा संबंध रासायनिक पदार्थांच्या सेवनावर असणाऱ्या मानसिक आणि शारीरिक अवलंबित्वाशी आहे. अशा व्यसनाच्या अधीन असणाऱ्या व्यक्तीला संबंधित रासायनिक पदार्थाचे सेवन थांबवल्यास टोकाच्या अस्वस्थतेची लक्षणे दिसू लागतात आणि या लक्षणांना वियोग लक्षणे असे म्हणतात. मद्य, चरस, गांजा, कोकेन, तंबाखू, गुटखा यासारख्या पदार्थांच्या सेवनामुळे शरीर स्वास्थ्य तर बिघडतेच, पण कुटुंब, मित्र, कामाची जागा किंवा कायदा यांच्या बाबतीत अनेक समस्या निर्माण होतात. एका प्रकारचे व्यसन करणारी व्यक्ती ही इतर प्रकारच्या व्यसनांना सहजच आणि लगेच बळी पडत असते. बहुतेक वेळा अंमली पदार्थामध्ये मद्य, तंबाखू, इतर अधिकृत औषधे आणि अनाधिकृत रासायनिक पदार्थ किंवा मानसिक स्थिती बदलणारे अंमली पदार्थ यांचे व्यसन केले जाते. अशा पदार्थांच्या सेवनामुळे व्यसनाधीन व्यक्तींच्या तसेच त्या व्यक्तीशी संबंधित इतरांच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावर देखील विपरीत परिणाम होतो. व्यसन करणारा व्यक्ती स्वतः हे दुष्परिणाम तर भोगतोच, पण काहीही संबंध नसताना जवळच्या किंवा आसपासच्या व्यक्तींना देखील याचा दुष्परिणाम दिसायला लागतो. व्यसनाधीन व्यक्तीकडून समाजविरोधी कृत्य घडण्याची किंवा ती व्यक्ती कमालीच्या नैराश्याला बळी पडण्याची शक्यता असते. तंबाखूचे व्यसन हे तंबाखू खाणे किंवा धूम्रपान करणे अशा प्रकारचे असते. तंबाखूमध्ये निकोटीन नावाचे मेंदूवर परिणाम करणारे द्रव्य असते. तंबाखूचे व्यसन शारीरिक, मानसिक स्वरूपाचे असते आणि ते सोडणे सहज शक्य होत नाही. या व्यसनांचा अत्यंत भयानक परिणाम म्हणजेच तोंड किंवा घसा आणि फुफ्फुसांचा कर्करोग होण्यामध्ये होते. आणि तंबाखूच्या व्यसनाचा प्रादुर्भाव समाजाच्या आदिवासी भाग असेल, ग्रामीण भाग असेल आणि शहरी भाग असेल अशा सर्व स्तरांमध्ये दिसून येतो. विडी किंवा सिगारेट याद्वारे आणि हुक्का, चिलीम, हुकली, छुट्टा किंवा धुमती अशा साधनांद्वारे या तंबाखूचे व्यसन किंवा धूम्रपान केले जाते. भारत सरकारच्या नॅशनल सॅम्पल सर्वे या खात्याच्या एका अहवालानुसार दहा ते चौदा वर्षाच्या वयोगटातील दोन कोटी मुले तंबाखूच्या व्यसनाच्या आहारी गेल्याचा अंदाज आहे. यावरून आपल्याला तंबाखूचे व्यसन हे भारतीय समाजातील किती भयानक अशा प्रकारची समस्या आहे हे लक्षात येईल. आणि या अहवालात असे म्हटले आहे की प्रतिदिनी अंदाजे पाच हजार पाचशे लोक नव्याने तंबाखूचे सेवन करणाऱ्यांमध्ये सामील होतात आणि परिणामी जर वर्षाचा विचार केला तर प्रतिवर्षी या संख्येमध्ये वीस लाखाची भर पडते आहे. म्हणजे व्यसन करणाऱ्यांची संख्या ही वार्षिक जर आपण पाहिली तर ती लाखाच्या घरात आहे. आणि म्हणूनच हे तंबाखूचं व्यसन हे व्यसनांमध्ये जास्त संख्येनं केलं जाणारं व्यसन आहे असं आपण म्हणू शकतो. तंबाखूच्या व्यसनाप्रमाणेच मद्य हाही एक व्यसनाचा प्रकार आहे. या प्रकारामध्ये समाविष्ट असणाऱ्या पेयांमध्ये इथेनॉल हे द्रव्य असते. ते धान्य, फळे किंवा इतर शर्करायुक्त पदार्थ कुजविण्याच्या प्रक्रियेद्वारे निर्माण केले जाते. मद्य हे उदासीनता निर्माण करणारे द्रव्य आहे.
त्याच्या सेवनामुळे मेंदू आणि मज्जासंस्था यांचे कार्य मंदावते, त्या व्यवस्थित कार्य करू शकत नाहीत आणि त्यामुळे त्याचा परिणाम त्या व्यक्तीच्या शरीरावर देखील होतो. भारतामध्ये किशोरवयीन मुलांमध्ये व्हाईटनर सेवन करण्याची संख्या वाढत आहे. जे व्हाईटनर आपण चुकीची दुरुस्ती करण्यासाठी वापरतो त्या व्हाईटनरमध्ये ट्रायक्लोरोइथेन हे द्रव्य असते आणि हे द्रव्य रंगविरहित, गोडगंध असलेले आणि अस्थिर द्रावणाच्या स्वरूपात असते आणि त्याचे व्यसन चटकन या किशोरवयीन मुलांना लागते. तंबाखू, मद्य याचप्रमाणे गुटखा हा तंबाखूचा अंश असलेली सुपारी तोंडात ठेवून चघळली जाते, त्याचे व्यसन लागते. या पदार्थात कर्करोगजनक द्रव्य असल्याचे सिद्ध झालेले आहे, तरी देखील ते लोक खातात. हीच या देशातली फार मोठी शोकांतिका आहे. तंबाखू असेल, गुटखा असेल किंवा धूम्रपान असेल, या सर्व मादक पदार्थामध्ये किंवा अंमली पदार्थांमध्ये रासायनिक द्रव्य असतात आणि त्यांचे व्यसन हे चटकन लागू शकते. अशा प्रकारची द्रव्य असलेली औषधे वैद्यकीय सल्ल्यानुसारच वापरायला हवीत. त्याचा अनियंत्रित वापर अहितकारक असतो. भारतातील तरुण पिढीमध्ये मादक पदार्थांच्या अनियंत्रित सेवनाचे वाढते प्रमाण हे धोक्याची घंटा वाजवणारे आहे. बदलणारी नैतिक सामाजिक मूल्यव्यवस्था, वाढता आर्थिक ताण आणि ढासळणारे नातेसंबंध यासारखे घटक त्यासाठी कारणीभूत आहे. जागतिक संघटनेच्या अहवालानुसार नशाजनक रासायनिक द्रव्य असलेल्या औषधांचा केलेला गैरवापर किंवा अधूनमधून केलेले सेवन या गोष्टी नित्याच्या होऊ लागलेल्या आहेत आणि त्याचा मान्यताप्राप्त वैद्यकीय प्रणालीशी काहीही संबंध नसतो. संयुक्त राष्ट्राच्या एका अहवालानुसार भारतातील हेरॉईन या अफूच्या अर्कापासून बनवलेल्या अंमली द्रव्याचे सेवन करणाऱ्या नोंदणी केलेल्या लोकांची अधिकृत संख्या एक कोटी आहे, तर नोंदणी न केलेल्या लोकांची अनाधिकृत संख्या पाच कोटी इतकी आहे, जे बेकायदेशीरपणे हे व्यसन करतात. भांग, अफू आणि ज्यामुळे नशा येऊ शकते अशी भारतीय बनावटीची काही औषधे यांचे अतिरिक्त सेवन भारतात केले जाते. चरस, भांग आणि गांजा यांचे सेवन तर भारतभरातील अनेक जण करत असतात. कोडेन हे द्रव्य ज्यामध्ये वापरलेले असते. अशा खोकल्याच्या औषधांचा वापर देखील व्यसनासाठी सर्रास केला जातो आणि नंतर हे जेव्हा शासनाच्या लक्षात आलं, निदर्शनास आलं, तेव्हा हे औषधं शासनाने बंद केली. अशा प्रकारे अंमली पदार्थांचे व्यसन ही एक भारतातील गुंतागुंतीची समस्या बनलेली असून त्याचे सामाजिक, सांस्कृतिक, शारीरिक, भौगोलिक, ऐतिहासिक आणि आर्थिक असे वेगवेगळे पैलू आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या व्यसनापासून दूर राहणेच पसंत केले पाहिजे. भारतातील व्यसनांचा दुसरा प्रकार म्हणजे आंतरजालाचे व्यसन. आंतरजाल म्हणजे इंटरनेट. इंटरनेटचे व्यसन कसे काय असू शकते?
ते तर आपल्या सुविधेसाठी निर्माण केलेलं आहे, पण जेव्हा याचा अतिरेकी वापर होतो आणि आपलं भान हरवून जातं तेव्हा आंतरजाल हे एक व्यसन बनून राहतं. आढावा घेऊयात आंतरजालाचे व्यसन. यामध्ये आज आपण पाहतो की आपण अशा युगात आहोत जिथे ज्ञानाचा विस्फोट झालेला आहे. माहितीची उपलब्धता भूतकाळात कधी नव्हती एवढी वाढलेली आहे. जग आता एका खेडेगावासारखे झालेलं आहे. करलो दुनिया मुठ्ठी में. तुमच्यापैकी बहुतेकांना शाळेमध्ये भ्रमणध्वनीवर किंवा घरामध्ये आंतरजाल जोडणी म्हणजे इंटरनेट कनेक्शनची सोय उपलब्ध झालेली आहे. माहितीची उपलब्धता ही चांगली गोष्ट आहे, कारण या गोष्टीमुळे आपण कोणत्याही विषयासंबंधी सहज जाणून घेऊ शकतो. ती माहिती आपल्याला मिळत असते. कलात्मक दृश्य असतील, चित्रे, आलेख, सांख्यिकीय माहिती किंवा अनेक इतर प्रकारची माहिती, ज्ञानप्राप्ती अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणातून होत असते. आंतरजाल हे संपूर्ण आभासी जग आहे आणि हे आंतरजाल समाज माध्यमांच्या जगामध्ये प्रवेश मिळवून देते, ज्याला आपण सोशल मीडिया म्हणतो. मग ते समस्या निर्माण करणारे असू शकते. असे म्हटले तर आपल्याला आश्चर्य वाटू शकतं, पण ती समस्या कशी निर्माण होते हे आपण आता अभ्यासणार आहोत. आंतरजाल हा समस्येचा विषय कसा होऊ शकतो, चिंतेचा विषय कसा असू शकतो, याचा उलगडा करणाऱ्या काही निवडक मुद्द्यांचा आपण आढावा घेणार आहोत. सर्वसाधारणपणे सामान्य परिस्थितीमध्ये आंतरजालाचा उपयोग करणे ही काही समस्या असू शकत नाही, त्याला व्यसन म्हणता येणार नाही. एखाद्या व्यक्तीला कामासाठी किंवा व्यावसायिक कारणांसाठी नव्हे तर इतर हेतूंसाठी वारंवार आंतरजालाशी जोडलेले राहण्याची अनावर उर्मी असणे हे मात्र व्यसन ठरत असते. उदाहरणार्थ इंटरनेटवर असणारी जी जुगाराशी संबंधित संकेतस्थळे आहेत, वेबसाईट्स आहेत किंवा प्रौढांसाठी असलेली काही वेबसाईट्स आहेत, अश्लील चित्रे किंवा चित्रपट दाखवणारी संकेतस्थळे आहेत, समाजमाध्यमे, मनोरंजन इत्यादींशी संबंधित असलेली संकेतस्थळे यांच्याशी सतत जोडलेली असण्याची एखाद्याला गरज भासत असते. आणि जर अशी गरज भासत असेल तर त्याला आंतरजालाचे वेड किंवा व्यसन लागलेले आहे असं आपण म्हणू शकतो. आणि हे लागलेले व्यसन किंवा हे लागलेले वेड फक्त मुलांपुरतेच मर्यादित नाही, तर ते विविध वयोगटाच्या व्यक्तींमध्ये आढळते, दिसून येते. आंतरजालासंबंधीच्या वेडाने पछाडलेले असण्यामागील प्रेरणा वयोगटाप्रमाणे वेगळ्या प्रकारची असू शकते किंवा नसूही शकते. एखादी किशोरवयीन किंवा तरुण व्यक्ती कदाचित जुगाराच्या संकेतस्थळांना सतत भेट देईल किंवा एखादी प्रौढ व्यक्ती सतत अश्लील संकेतस्थळांच्या कल्पनेने पछाडलेली असेल. म्हणजे वयोगटानुसार हे असे आपल्याला व्यसनांचे भाग दिसून येतील. आपण केव्हा ठरवू शकतो की आंतरजालाचे व्यसन हे समस्यामूलक आहे? आंतरजालाचे व्यसन समस्यामूलक केव्हा ठरते? जेव्हा व्यक्तीवरील तणाव किंवा त्याची अस्वस्थता या गोष्टी वाढतात.
व्यक्तीच्या कुटुंबातील सदस्य, मित्र, सहकारी यांच्यासाठी क्लेशदायक परिस्थिती निर्माण होते. व्यक्तीचे शारीरिक स्वास्थ्य बिघडते, त्याला नीट झोप लागत नाही. व्यक्तीच्या नातेसंबंधांना किंमत राहत नाही, त्याला नातेवाईकांमध्ये कोणी विचारत नाही. व्यक्तीचे स्वतःकडे पूर्ण दुर्लक्ष होऊन जाते. चुकीची, पूर्वग्रहदूषित, दिशाभूल करून मोहात पाडणारी, अविश्वसनीय आणि गैरव्यवहाराकडे झुकणारी माहिती व्यक्तीच्या पदरात पडते. ही जेव्हा अशी परिस्थिती एखाद्या व्यक्तीसमोर निर्माण होते तेव्हा आपण म्हणू की आंतरजालाचे व्यसन हे समस्यामूलक आहे किंवा आंतरजालाचे व्यसन त्या व्यक्तीला जडलेले आहे. आता आपण पाहूयात मोबाईलचे किंवा भ्रमणध्वनीचे काय व्यसन असते किंवा काय प्रकार असतो. जो आपण आज मोबाईल वापरतो ते देखील आज व्यसन बनलेलं आहे. हे कसं बनलेलं आहे त्याचा आढावा या तिसऱ्या मुद्द्यातून घेणार आहोत, भ्रमणध्वनीचे व्यसन. आज आपण पाहतो की भ्रमणध्वनीचा वापर दिवसेंदिवस वाढतच आहे आणि बाजारामध्ये नवनवीन प्रकारच्या आणि प्रगत तंत्रज्ञान असलेल्या सर्व प्रकारच्या भ्रमणध्वनीच्या उपकरणांची गर्दी झालेली आहे, ज्याला आपण हँडसेट म्हणतो. अधिकाधिक अत्याधुनिक नमुन्यांचे, अधिकात अधिक माहिती साठवण्याची सोय असणारे किंवा टिकाऊ बॅटरी असणारे, जास्त मेगापिक्सलचा कॅमेरा असणारे आणि आणखीन अशी कितीतरी वैशिष्ट्ये असलेली उपकरणांच्या जाहिराती आपल्याला अशी उपकरणे खरेदी करण्यासाठी प्रवृत्त करण्याच्या कामात फार मोठी कामगिरी बजावत आहेत. त्याला बळी पडण्यापासूनच भ्रमणध्वनीच्या सतत वरच्या श्रेणीचा भ्रमणध्वनी जवळ ठेवण्याच्या व्यसनाला सुरुवात होत असते. कमी फॅसिलिटी असणारा हँडसेट आपण काही दिवसानंतर किंवा लगेचच नवीन जास्त फॅसिलिटीचा हँडसेट वापरायला आपण प्रवृत्त होतो किंवा आपण आपली मानसिकता तशी निर्माण करतो आणि मग आपण या व्यसनांच्या जाळ्यामध्ये अधिक गुंतून हरवून जातो. मोबाईलचे व्यसन लागण्याची किंवा त्या वेडाने पछाडले जाण्याची अनेक कारणे आहेत. ही कारणे दरवेळी व्यावसायिक स्वरूपाचीच असतात असे नाही. भ्रमणध्वनी ही एक प्रतिष्ठेची बाब बनलेली आहे आणि म्हणून जास्त फॅसिलिटीज असलेला, जास्त किमतीचा, जास्त मेगापिक्सल असलेला, जास्त मेमरी स्टोरेज असलेला असा आपण मोबाईल खरेदी करण्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि या प्रतिष्ठेमुळेच मोबाईल उपकरण हे फक्त संदेश देण्याघेण्याचे साधन न राहता त्या पलीकडे गेलेले आहे. त्यामुळे अगणित शक्यतांचा जणू भला मोठा पेटाराच या ठिकाणी उघडला गेला आहे. संपर्क क्षेत्र, समाज माध्यमांचे जाळे, चित्रफिती बनविणे, त्यांचे संपादन करणे, सृजनशील उद्योग यांच्यासाठी आणि इतर अनेक गरजांच्या पूर्तीसाठी तयार केलेले जे ॲप्स आहेत, ज्याला मराठीमध्ये अनुप्रयोग म्हणतो, हे त्यापैकीच एक आहेत. उपलब्ध असलेल्या सुविधेचा या पेटाराचा उपयोग आपण भलत्याच कामासाठी करू लागतो. ज्याप्रमाणे इंटरनेटच्या संदर्भात काही व्यक्तीला समस्या जाणवू लागतात, व्यसन जडलं जातं, आंतरजालाच्या व्यसनाप्रमाणेच भ्रमणध्वनीच्या वर्तणुकीच्या संदर्भात देखील काही समस्या निर्माण होतात. या समस्या म्हणजेच सतत मोबाईलवरती बोलत राहण्याची गरज भासते, सतत सेल्फीज किंवा कोणत्याही बारीक सारीक गोष्टींचे छायाचित्र घेण्याची गरज भासते, घेतलेली स्वतःची छायाचित्रे ताबडतोब समाज माध्यमावर टाकण्याची आपल्याला गरज भासते किंवा आपण तेवढे उतावीळ होतो. सोशल मीडियावरील जे संदेश आहेत किंवा काही अफवाही असू शकतात, त्या खऱ्या खोट्याची सहनिशा न करता समाज माध्यमावर पुढे पाठवण्याची आपल्याला गरज भासते आणि आपण लगेच एखादा मेसेज पटकन न विचार करता, न वाचता फॉरवर्ड करतो. समाज माध्यमावर आपल्या छायाचित्रांना किंवा संदेशांना मिळणारा प्रतिसाद किती लोकांनी पाहिला आहे, किती लोकांनी याला लाईक केलेला आहे, हे सतत तपासून पाहण्याची गरज त्या व्यक्तीला भासते. त्याचप्रमाणे व्यक्ती हा मोबाईलचा उपयोग विनाशक, नकारात्मक आणि स्वार्थी हेतूंसाठी करतो किंवा केला जातो, तेव्हाच ह्या भ्रमणध्वनीच्या व्यसनाला व्यक्ती बळी पडत असतो. भ्रमणध्वनी किंवा कुठलीही समाजातील टेक्नॉलॉजी ही चांगल्यासाठी निर्माण केलेली आहे, ती आपण चांगल्यासाठी वापरली पाहिजे. विनाशक, नकारात्मक किंवा स्वार्थी किंवा कुठल्या तरी विघातक अशा कृती निर्माण होतील, संकटे निर्माण होतील, याच्यासाठी आपण वापरता कामा नये. तो मोबाईल आपल्यासाठी बनवला आहे, आपल्या सुविधेसाठी बनवलेला आहे, त्याच्यासाठी आपण जन्म घेतलेला नाही. त्याच्यावर आपण अवलंबून राहावं याच्यासाठी आपण मोबाईल किंवा ही तंत्र, टेक्नॉलॉजी, इंटरनेट निर्माण केलेलं नाही. कारण मोबाईलचा अतिरेकी वापर हा अनेक वेळा मृत्यूला आमंत्रण देतो. कारण या संदर्भातल्या अपघाताच्या आणि मृत्यूच्या बातम्या आपण प्रसारमाध्यमांमध्ये किंवा न्यूज चॅनलवरती ऐकतो, वाचतो, पाहत असतो. त्यामागे गाडी चालवत असताना भ्रमणध्वनीवर बोलत राहणे, सेल्फीसाठी धोकादायक स्थितीमध्ये उभे राहणे किंवा बसणे किंवा गड किल्ल्यावर किंवा समुद्रामध्ये सेल्फी काढणे, जिथे त्या व्यक्तीचा जीव जाऊ शकतो. सार्वजनिक ठिकाणी आवश्यकतेपेक्षा अधिक भावूक होणे, झोपेतही भ्रमणध्वनीवर येणारे संदेश सतत पाहत राहणे, बेल वाजली मोबाईलमध्ये की आपण लगेच ती पाहतो की काय आहे, कोणाचा मॅसेज आलेला आहे. मोबाईलमधील जर कॉन्टॅक्ट लिस्ट जर आपण डिलीट झाली तर त्यावेळेस आपण अत्यंत अस्वस्थ होतो. आणि यासारखी कारणं म्हणजे व्यक्ती मोबाईलच्या आहारी गेलेला आहे हे सिद्ध होतं. व्यक्तीच्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यावर विपरीत परिणाम दिसायला लागतो. यामुळे विद्यार्थ्यांनी तर या भ्रमणध्वनीचा वापर हा प्रथमतः टाळलाच पाहिजे, पण जर आवश्यकताच असेल तर त्याचा वापर मात्र अत्यंत मर्यादित पद्धतीने किंवा चांगल्याच गोष्टीसाठी केला पाहिजे. मद्य, आंतरजाल यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. समाजामध्ये आपल्याला कोणी व्यसनी म्हणू नये, कोणी आपल्याविषयी भ्रशब्द काढू नये, असं जर वागायचं असेल तर या तीन गोष्टीपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि व्यसनांपासून तर अगदी अलिप्तच असलं पाहिजे, त्याच्या वाटेलाच न गेलेलं बरं. विद्यार्थी मित्र हो, आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये एक कृती दिलेली आहे. वर्गामध्ये चर्चा घडवून आणा. आंतरजालाचे आणि भ्रमणध्वनीचे मानवी आयुष्यावरील दुष्परिणाम काय होतात याच्याविषयी चर्चा करा, अशा प्रकारची ही कृती आहे. आणि या इंटरनेटचे किंवा मोबाईलचे मानवी आयुष्यावर, व्यक्तीच्या आयुष्यावर काय दुष्परिणाम होतात याची चर्चा आपण वर्गामध्ये सांगू शकतो. विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यसन यामध्ये मद्य, आंतरजाल आणि भ्रमणध्वनी या तीन प्रकारच्या व्यसनांचा अभ्यास केला. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण व्यसनाधीनतेची कारणे, परिणाम आणि उपाय या तीन मुद्द्यांचा विचार करणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.